नमस्कार S T C family, मीत आणि मायाच्या love स्टोरीचा नवीन भाग आला आहे, तर सगळ्यात आधी व्हिडिओ लाईक करा. केलं? Thank you. तुम्हा प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची अनाउन्समेंट. मीत आणि मायाच्या love स्टोरीवर सुंदर कमेंट करणाऱ्या एका प्रेक्षकाची कमेंट त्याच्या पुढच्या एपिसोडमध्ये एपिसोडच्या शेवटी दाखवली जाईल. तर प्रत्येक व्हिडिओवर नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक्स मिळवून व्हिडिओमध्ये फीचर व्हायची संधी मिळवा. अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा सेहेचाळीसावा भाग. maya होणार का दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट? प्रीतचं मॉडर्न स्टाईल कंपनीच्या समीक्षावर क्रश होतं. कितीतरी वेळा त्याने समीक्षाला डेटसाठी विचारलं होतं, पण प्रत्येक वेळी तिने त्याला नकार दिला होता. आपला बिझनेस वाढवण्याच्या गोष्टीवर ती फोकस करत होती. तिच्या स्टोअरचं उद्घाटन आहे आणि त्यामुळे तिने एक प्रोग्राम अरेंज केला आहे हे कळल्यामुळे तो शहरात आला होता. मीतसोबतच्या कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टचं फक्त निमित्त होतं. मीत जसा बेडरूममधून बाहेर पडला तेव्हा दरवाजाचा आवाज झाला होता आणि त्यात मायाला जाग आली. तिने अंगावर पांघरलेला ब्लँकेट काढला आणि आपल्या ड्रेसकडे पाहिलं. राखीमुळे तो ड्रेस खराब झाला होता. दुसरा कुठला तरी ड्रेस घालावा म्हणून ती उठली आणि तिने कपाट उघडलं. पण सकाळीच तिने तिचं सगळं सामान पॅक केलं होतं आणि दुसऱ्या बेडरूममध्ये शिफ्ट व्हायच्या तयारीत होती. रेस्टॉरंटसाठी प्रॉपर्टी बघून घरी आल्यावर दुसऱ्या बेडरूममध्ये शिफ्ट व्हायचं तिने ठरवलं होतं. बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये पॅक करून ठेवलेल्या तिच्या बॅग्स तिला दिसल्या. त्या घेऊन दुसऱ्या बेडरूममध्ये शिफ्ट होण्यासाठी ती त्या बॅग्सजवळ गेली. तिने विचार करायला सुरुवात केली. जर ती आत्ता दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झाली नाही तर मीतला वाटेल की ती तिच्या विचारांची पक्की नाहीये, आणि जर ती दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झाली तर मग दिवसभर मीत तिच्यासोबत जे काही चांगला वागला, तिची मदत केली ते विसरून जाऊन त्याच्यासोबत मुद्दाम दुष्टपणे वागल्यासारखं होईल. तिला काय करावं कळत नव्हतं. मीतच्या रूममधून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झालं तर एक प्रॉब्लेम आणि शिफ्ट नाही झालं तर दुसरा प्रॉब्लेम. ती कन्फ्यूज होती. अशा कन्फ्युजनमध्ये एकच व्यक्ती तिला मदत करू शकेल असं तिला वाटलं, लिशा.
लिशाला कॉल करून बोलावं आणि तिचा सल्ला घ्यावा या विचाराने बेडवर ठेवलेल्या मोबाईलकडे ती गेली. तिने मोबाईल हातात घेतला. त्यावर भरपूर सारे मिस कॉल्स आणि मेसेजेस आले होते. लिशा आणि अंकिताचा देखील मिस कॉल तिला दिसला. पोलीस स्टेशनमध्ये त्या दोघांनी एकमेकींना आपला नंबर दिला होता. मोबाईल सायलेंटवर असल्याने तिला काही ऐकू आलं नव्हतं. अंकिताला बोलून घेऊन त्यानंतर लिशाला कॉल करावा असं तिने ठरवलं. तिने अंकिताला कॉल लावला. Hello Ankita, I am sorry, माझा मोबाईल सायलेंटवर होता त्यामुळे मला काही ऐकू आलं नाही. अंकिताने कॉल उचलल्याबरोबर maya बोलू लागली. काही हरकत नाहीये डिअर, मला आणि लिशाला तुझी काळजी वाटत होती म्हणून आम्ही दोघेही तुला कॉल करत होतो. कशी आहेस तू आता? अंकिता म्हणाली. हां, मी आता ठीक आहे. Thank you, तू माझ्यासोबत पोलीस स्टेशनला आलीस आणि मला सपोर्ट केलास, maya म्हणाली. Welcome maya. मी त्याला म्हणून ठीक, नाहीतर त्या मुलीचं काही खरं नव्हतं. मी तर तिला बघूनच घेतलं असतं, अंकिता म्हणाली. ठीक आहे, पण आता सगळं सॉर्ट आउट झालं आहे, maya बोलली. मग तुम्ही उद्या येत आहात ना समीक्षा राऊतच्या प्रोग्रॅमला? अंकिताने विचारलं. हो, आम्ही येणार आहोत, उद्या भेटूयात, maya म्हणाली आणि तिने कॉल ठेवला. अंकिताशी मायाची केवळ काही तासांची ओळख होती, पण तरी तिने मायाची आवर्जून विचारपूस केली होती. तिच्या पाठीशी उभी राहिली. मायाला छान वाटलं. अंकिताचा कॉल ठेवल्या ठेवल्या तिने लिशाला कॉल लावला. हॅलो लिशा. लिशाने कॉल उचलल्याबरोबर maya म्हणाली, कुठे आहेस हिरोईन आणि कशी आहेस? आम्ही किती वेळा तुला कॉल करायचा? राजाध्यक्षांच्या बंगल्यावर देखील कॉल केला, पण कळलं की तू अजून घरी आली नाहीयेस. लिशा बोलू लागली. सॉरी, माझा मोबाईल सायलेंटवर होता. मी ठीक आहे आता. पोलीस स्टेशननंतर आम्ही समुद्रकिनाऱ्यावर गेलो होतो, त्यामुळे घरी येण्यासाठी उशीर झाला. तू मीतला कॉल केला असतास तर तुला समजलं असतं, maya म्हणाली. maya कॉल उचलत नव्हती तर मीतला कॉल करायचं हे लिशाच्या लक्षात आलं नाही असं मायाला वाटलं. नको बाबा, त्याला कॉल करायचं म्हणजे एक मोठी परीक्षा असते, लिशा हसत म्हणाली. काय मग रोमॅन्टिक कपल समुद्रकिनाऱ्यावर गेला होतात? लिशा पुढे मायाला चिडवत बोलली.
लिशा, एक मिनिट, मला तुझी एक मदत पाहिजे, थोडी सिरियस हो. मायाने लिशाला आता आपल्या कन्फ्युजनबद्दल विचारायचं ठरवलं. ठीक आहे, बोल, काय मदत पाहिजे? लिशा म्हणाली. तुला तर माहितीच आहे मीत कसा आहे, maya बोलू लागली. दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायचा तिचा डिसिजन कसा बरोबर आहे हे पटवून द्यायची तयारी ती करत होती. या सगळ्यात मीतची कशी चूक आहे आणि ती कशी बरोबर आहे हे तिला सांगायचं होतं. हो, मला काय, सगळ्यांनाच माहिती आहे तो कसा आहे, लिशा देखील मायाला बोलली. मीत अतिशय शिष्ट व्यक्ती आहे आणि तो कसा बोलतो हे तिला चांगलंच माहिती होतं. हां तेच तर, मग काल आमचं भांडण झालं, म्हणजे तोच भांडला, मला वाटेल तसा बोलला, म्हणून मी आता त्याच्या बेडरूममधून दुसऱ्या बेडरूममध्ये शिफ्ट व्हायचं ठरवलं आहे, मायाने सांगितलं. तुम्ही दोघे एकाच बेडरूममध्ये राहता? लिशाने मुद्दाम आश्चर्याने विचारलं. मीत आणि maya एकच बेडरूम शेअर करत आहेत याची तिला कल्पना होती, पण मायाला चिडवायची हीच संधी असल्याने तिने त्या संधीचा फायदा उचलायचं ठरवलं. हो, आम्ही दोघे एकच बेडरूम शेअर करतो, तर मुख्य मुद्द्यावर ये, maya बोलू लागली. तुम्ही दोघे एकच बेडरूम शेअर करता, पण तुमच्या दोघांमध्ये काही पण नाही झालं? लिशाने मिश्किलपणे विचारलं. काही पण या शब्दावर तिने जास्ती जोर दिला. maya याला कसं उत्तर देते हे तिला बघायचं होतं. हो, आमच्यामध्ये काही पण नाही झालं. आता मुख्य मुद्द्यावर बोलूयात. लिशा परत भरकटत दुसराच विषय बोलत आहे असं मायाला जाणवलं. तिला लिशाकडून सजेशन पाहिजे होतं. वाव, पण तुमच्यामध्ये काही पण झालं नाही हे कसं शक्य आहे? तुम्ही दोघे सुद्धा किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहात. मायाची पूर्ण मजा घ्यायची संधी आता लिशाला भेटली होती. लिशा, आता दुसरं काही पण बोलू नकोस. माझं काय कन्फ्युजन आहे त्यावर बोलूयात का आपण? लिशा कितीही विचलित करायचा प्रयत्न करत असली तरी डिस्टर्ब व्हायचं नाही असं मायाने जणू काही मनाशी ठरवलंच होतं. पण लिशा म्हणल्यासारखं मीत आणि ती दोघेही अट्रॅक्टिव्ह होते.
ओके ओके सॉरी, काय आहे मुख्य मुद्दा आणि तुझं कन्फ्युजन? लिशा बोलली. हां, तर मग तो जसा माझ्यासोबत काल बोलला त्यामुळे मी त्याच्या रूममधून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं तर ठरवलं, पण तो आज माझ्यासोबत खूप छान आणि समजूतदारपणे वागला. पोलीस स्टेशनमध्ये देखील त्याने सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल केल्या. मला समुद्रकिनाऱ्यावर फिरायला घेऊन गेला आणि त्याच्या या सगळ्या गोष्टीमुळे मला खरोखर छान वाटलं. रेस्टॉरंटमध्ये राखीमुळे माझ्यासोबत जे घडलं ते सगळं मी विसरून गेले. maya बोलत होती. तर गोष्ट अशी आहे की मी माझं सगळं सामान पॅक केलं आहे आणि स्टाफने माझ्यासाठी दुसरी रूम तयार केली असेल, पण मग मला आता समजत नाहीये की मी दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायला पाहिजे की याच रूममध्ये राहिलं पाहिजे. तुला काय वाटतं? मायाने तिचं कन्फ्युजन विचारलं. लिशाने काही सेकंद विचार केला. maya, तुझं हे कन्फ्युजन मला का विचारत आहेस हे मला कळत नाहीये. तुला तर उत्तर माहितीच आहे काय करायचं ते. लिशाने मायाला सांगितलं. मला काय करायचं ते मला माहिती आहे म्हणजे? लिशा काय म्हणत आहे हे मायाला समजत नव्हतं. हो नक्कीच, तुला काय करायचंय तुला चांगलंच माहितीये. सगळं पॅक केलेलं सामान अनपॅक कर आणि मीत सोबत त्याच रूममध्ये राहा जोपर्यंत तुमच्या दोघांमध्ये प्रेम होणार नाही. लिशाने मायाला समजावून सांगितलं. आम्ही दोघे प्रेमात पडणं अशक्य आहे, maya लगबगीने म्हणाली. हो का? पण मग तो तुझ्यासोबत जेंटलमनसारखं वागतो आणि तुझी काळजी घेतो ना, आणि तो तुला क्यूट आणि हँडसम वाटतो ना? लिशानेच मायाला स्पष्टपणे विचारलं. हो, अनावधानाने maya म्हणाली. काय बोलून गेले मी आत्ता? ती मनातच बोलली. वेट, नाही नाही नाही. लिशाच्या वाक्यावर तिने जो होकार दिला होता त्याला सुधारत लगेच maya बोलली. तुला मी क्यूट, हँडसम, जेंटलमन वाटतो. तुझी काळजी घेतलेलं, तुला त्याने स्पेशल वागवलेलं तुला आवडतं, तर मग हे प्रेम नाहीये तर काय आहे डिअर? लिशाने मायाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. खरंच लिशा जे म्हणत होती त्यात तथ्य होतं का? ती जे बोलली ते कितपत खरं होतं? मीतबद्दल खरंच माझ्या मनामध्ये प्रेम निर्माण होत आहे का, असा विचार maya करू लागली. नाही, हे प्रेम नाहीये लिशा, आम्ही एकमेकांचे मित्र बनायचं ठरवलं आहे, मायाने स्पष्टीकरण दिलं.
पण तू जसा विचार करतेस तसं मित्र एकमेकांबद्दल विचार करत नाहीत, लिशा सौम्य आवाजात पुटपुटली. काय? काही बोललीस का तू? लिशा काहीतरी बोलली आणि ते मायाला ऐकू आलं नव्हतं. काही नाही, पण सध्यासाठी तुझं पॅक केलेलं सगळं सामान अनपॅक कर. जर तुला नंतर वाटलं की त्याच्यासोबत रूम शेअर करणं हा तुझा चुकीचा डिसिजन आहे तर मग रूम चेंज कर, लिशाने मायाला सुचवलं. दोघांनी गुड नाईट बोलून कॉल ठेवला. मायाला स्वतःहून त्याच्याबद्दल प्रेम वाटायला लागेल याची लिशाला आता खात्री वाटत होती. मायाने मीतचा मेसेज पाहिला. मीतने तिच्यासाठी डिनर बनवून ठेवायला सांगितलं आहे हे तिला त्या मेसेजवरून लक्षात आलं. त्याचा मेसेज वाचून ती स्वतःशीच हसली. तिने मीतला थँक्यूचा मेसेज केला. समुद्रकिनाऱ्यावर तिला घेऊन गेल्यासाठी आणि तिच्यासाठी डिनर बनवून ठेवायला सांगण्यासाठी तिने त्याचे आभार मानले. सकाळी पॅक केलेल्या बॅग्स मायाने अनपॅक करायला सुरुवात केली. बॅग्स अनपॅक करून खाली डायनिंग एरियामध्ये डिनर करायला जायचा विचार ती करत होती. तिचं सगळं सामान तिने व्यवस्थित जागेवर ठेवलं. तिला छान वाटत होतं. कन्फ्युजन दूर करण्यासाठी जरी तिने लिशाला कॉल केला असला तरी लिशा तिला पाहिजे ते उत्तर देईल असं तिला वाटलं होतं का? फक्त लिशाच्या तोंडून स्वतःला जे पाहिजे ते ऐकावं यासाठीच तिने लिशाची मदत घेतली होती का, असा विचार ती करू लागली. फ्रेश होण्यासाठी ती वॉशरूममध्ये गेली. फ्रेश होऊन खाली डिनरला जाण्यासाठी ती रेडी होत होती. तिला खूप भूक लागली होती. सकाळच्या नाश्त्यानंतर तिने पूर्ण जेवण केलं नव्हतं. रेस्टॉरंटसाठी जागा बघण्यात पूर्ण दिवस गेला, त्यामुळे लंच करता आलं नाही आणि संध्याकाळी डिनर करताना मध्येच राखीची एंट्री झाली, त्यामुळे डिनरसुद्धा व्यवस्थित केलं नव्हतं. इतक्यात बेडरूमचा दरवाजा नॉक झाला. मॅम, आतमध्ये येऊ का? बेडरूमच्या बाहेरून रोझीने विचारलं. हां, प्लीज आतमध्ये या, maya म्हणाली. रोझीने दरवाजा उघडला आणि डिनरसाठी बनवलेलं जेवण घेऊन ती बेडरूमच्या आतमध्ये आली. मायासाठी बनवलेलं जेवण तिने बेडरूमच्या टेबलवर ठेवलं.
मॅम, यंग मास्टरनी तुमच्यासाठी डिनर घेऊन जायला कॉल करून सांगितलं, रोझी बोलली. मायाने मीतला जेव्हा थँक्यूचा मेसेज केला तेव्हा maya उठली आहे हे मीतच्या लक्षात आलं होतं आणि त्याने लगेच रोझीला कॉल करून मायासाठी डिनर बेडरूममध्ये पोहोचवण्याची सूचना दिली होती. Thank you so much रोझीजी, मायाने रोझीचे आभार मानले. त्या दोघींनी एकमेकांकडे पाहून स्मितहास्य केलं. मॅम, तुम्ही सकाळी सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी रूम तयार केली आहे. तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा मी कुणा स्टाफला सांगून तुमचं सामान त्या रूममध्ये शिफ्ट करायला सांगेल. मायाच्या अनपॅक केलेल्या बॅग्सकडे पाहत मुद्दाम रोझी बोलली. मायाला मुद्दाम चिडवायचं रोझीने ठरवलं होतं. मीत आणि maya हे एकमेकांना आवडतात हे तिला समजत होतं, म्हणून त्या दोघांनाही अशा अवघड परिस्थितीमध्ये टाकायची संधी तिला सोडायची नव्हती. सध्या तरी मी इथेच थांबत आहे, तिच्या नजरेला नजर न मिळवत maya म्हणाली. रोझीच्या चेहऱ्यावर हसू आलं, पण तिने ते दाबलं. ठीक आहे, मग तुम्ही कधी शिफ्ट होणार आहात? रोझीने परत विचारलं. आणखी काही दिवस तर नाही, मायाने उत्तर दिलं. रोझीने तिला वाकून ग्रीट केलं आणि गुड नाईट बोलून ती बेडरूमच्या बाहेर पडली. खाली जाण्याऐवजी ती आजोबांच्या बेडरूमकडे निघाली. तिला कल्पना होती की आजोबा मीत आणि मायाला एकत्र आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहेत, तेव्हा त्यांना ही आनंदाची गोष्ट सांगावी असं रोझीला वाटलं. यंग मास्टरच्या आयुष्यात सुख आणि प्रेम ते डिझर्व्ह करतात, आजोबांच्या बेडरूमकडे जात रोझी स्वतःशीच म्हणाली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.